आणि या संदर्भात आता sachin ahir, शिवसेनेचे आमदार, ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार sachin ahir आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या sushma andhare या दोघांनी नेमकं मनोज जरांगे यांच्या आंदोलनाविषयी, मराठ्यांच्या आरक्षणाविषयी नेमकं काय म्हटलंय आपण बघूया.
काही जरी झालं तरी देखील मी आरक्षण तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही, दिल्याशिवाय राहणार नाही. मोठा जल्लोष केलं, सत्कार करून घेतली आणि त्याच्या जीवावरती मराठा समाजामध्ये आपली एक प्रतिष्ठा, एक इमेज आणि विशेषतः एक वोट बँक तयार करण्याचा देखील केवळवाणी प्रयत्न त्यांनी केला आहे. त्याचा काही प्रमाणावरती निश्चितपणे त्यांना फायदा झाला. पण आज हे काय यावं लागलं ह्याचा हा गूढ हा त्यांनाच सांगावा लागणार आहे. ते मुख्यमंत्री या नात्याने ज्यावेळी त्यांनी निर्णय घेतले होते, मग हे आज ते का लागू करत नाही?
एरवी एकनाथ शिंदे प्रत्येक वेळी घटनास्थळी पोहोचण्यासाठी धडपडतात, मात्र आत्ता इतकी गंभीर स्थिती असतानाही एकनाथ शिंदेचं दरेगावी जाणं हे फारसं पटण्यासारखं नाही. एकनाथ शिंदे आपल्या जबाबदारीपासून पळ काढत आहेत का?
तर मराठा आरक्षणाच्या संदर्भात sharad pawar यांनी आज एक मोठं वक्तव्य केलंय. त्यांनी असं म्हटलंय, जर तमिळनाडूमध्ये अशा पद्धतीचं आरक्षण देणं शक्य होऊ शकतं तर मग महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं आरक्षण का दिलं जाऊ शकत नाही, असा सवाल sharad pawar यांनी विचारलेला आहे. घटनात्मक बदल होण्याची या सगळ्यामध्ये मोठी गरज आहे अशी भूमिका घेतली तरच आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो असं मोठं विधान त्यांनी केलं. तमिळनाडूमध्ये 72% आरक्षण मिळू शकतं तर घटनेमध्ये बदल करता येऊ शकतो असंही पवारांनी म्हटलंय. केंद्राच्या पातळीवरती निर्णय घेण्याची वेळ आल्याचं सुद्धा पवार म्हणाले आणि त्यामुळेच ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मनोज जरांगेंच्या मागणीवरती पवारांनी एका पद्धतीनं फुली मारल्याचं सुद्धा दिसतंय.
प्रगतीच्या रस्त्यावर जायचं असेल तर त्याला आरक्षणाची आवश्यकता आहे, हा आग्रह त्या ठिकाणी मांडला जातो आहे. केंद्र सरकारने याच्यात निर्णय घ्यावा लागेल. जर 58% 72% आरक्षण तामिळनाडूमध्ये राहू शकतं तर वेळ प्रसंगी घटनेमध्ये दुरुस्ती करून सुद्धा हे आरक्षणाचा हा जो चेहरा आहे हा सोडवण्याच्या संबंधीचा निकाल हा संसदेमध्ये घेतला पाहिजे.
तर ज्या वेळेपासून हे आंदोलन सुरू झालं त्या दिवसापासून एकनाथ शिंदे आणि ajit pawar नेमकं का बोलत नाहीत असा सवाल अनेकांनी विचारला आणि या संदर्भात ajit pawar यांनी आज वक्तव्य केलंय आणि चांगलाच टोला सुद्धा हाणलाय.
हे जे काही सूचना करतात ना, हे सगळेजण अनेक काळ सरकारमध्ये होते, 10-10 वर्ष होते, त्याच्यामुळे उगीच त्या खोलात आम्हाला जायला लावू नका. सगळे वंदनीय, पूजनीय, आदरणीय मान्यवर आहेत, त्याच्यावर मला त्याबद्दल खोलात जायचं नाही.
आणि या संदर्भात वकील gunaratna sadavarte यांनी sharad pawar यांच्या वक्तव्याच्या नंतर नेमकं काय म्हटलंय आपण बघूयात.
मला सांगा, sharad pawar 10% आरक्षण अगोदरच दिलंय, ते न्यायप्रविष्ट आहे. ते चालू असताना दुसरं आरक्षण म्हणजे कुणबी मराठा म्हणून sharad pawar कायद्याला मानताना पार्लमेंटमध्ये होतात, कृषी खात्याचे केंद्रातले मंत्री होतात. तुम्हाला शिकवायची गरज आहे का आता? संविधानाचे धडे तुम्हाला लागतील का? हा.
तर या संदर्भात manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री devendra fadnavis यांना लक्ष्य केलेलं आहे. devendra fadnavis कुणालाही काम करू देत नाहीत, समाज संपला तरी चालेल, त्यांना राज्याचं वातावरण दूषित करायचंय असा घणाघाती आरोप जरांगेंनी केला.
तिच्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या पोरांना विनंती आहे, शांततेनं घ्या, नका मिळू देऊ. तुम्हाला जेवायला मिळालं नाही, तुम्हाला पाणी मिळू द्याय नाही मुख्यमंत्री, कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या, त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्याचा असणार आहे. पण कधी ना कधी वेळ बदलत असती. तुम्ही रिटायर जरी झाले तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही, कारण माझ्या मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं. माणसं बोलत असले तरी पण त्यांनी काय सांगितलं हे ऐकून लोकांना सांगायचं नाही, फक्त तिथं जाऊन आरडायचं. यांनी केव्हा मुंबई बघितल्या नसती, यातले पक्षाचे चमचे असते ती, आणि आपल्या चमच्या अवलादीमुळे आपल्या गोरगरिबांच्या भविष्यावर अडचणी येते. आम्हाला आरक्षण पाहिजे, राजकारण नाही करायचं. आणि मुख्यमंत्र्याला नेमकं राजकारण करायचे, आरक्षण द्यायचं नाही.
आणि या सगळ्या प्रकरणावरती आज मुख्यमंत्र्यांनी devendra fadnaviसांनी नेमकं काय म्हटलंय मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आपण बघूया.
एकाच्या संतुष्टीकरता दुसऱ्याला त्याच्यासमोर भांडणाकरता उभं करा, दुसऱ्याला असंतुष्ट करा आणि एकमेकाशी भांडत राहावा, झुंजवत ठेवा, हे आम्हाला मान्य नाही आहे, आम्हाला ते करायचंही नाही आहे. राजकारण चुलीत गेलं, पण अशा प्रकारे समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करणं हे मला असं वाटतं की आमच्या तत्वात कुठेही बसत नाही.